सांगा आता गोष्टी, गोष्टी सांगा गोष्टी.
काय गोष्ट सांगू?
भुसावळच्या बाजाराची.
हा, भुसावळच्या बाजाराचे.
हा.
रविवारचा बाजार घरा मोठा भरतो.
अच्छा, ऐकलत का? रविवारचा बाजार खूप मोठा भरतो. मग तुम्ही न्याल का आता मला बाजारात? आपण गाडीवर जाऊ है ना? गाडीवर जाऊ बाजारामध्ये आणि खूप साऱ्या भाज्या घेऊन येऊ.
हो.
हसान ना? हा.
तुले पटेल ते भाजी.
<laughs> मला पटेल ती भाजी घेऊ. बर, तुम्ही का कोणती भाजी खासान?
हा.
तुम्ही कोणती भाजी खासान?
चवळीच्या जा चवळीची भाजी,
गवाराच्या शेंगा,
गवाराच्या शेंगा,
कोक्याची भाजी, आंबटुक्याची भाजी,
कोक्याची भाजी, आंबट.
अजून?
लयच भाज्या राहता.
अच्छा, जाऊ जाऊ. हम्म, आबू जाऊ.
हा.
<laughs> तुम्ही कशा जुन्या गोष्टी सांगता? मग सांगा शेताच्या गोष्टी, पोपट बुवाच्या गोष्टी.
तर भाज्या काय गोष्ट सांगू?
मी खैरा गुळी खाये.
<laughs>
गुळ्याचे खरेचे खरे खिशात खिजाये.
गुळ खायचे का मग तुम्ही? गुळ खायचे? कसे गुळ खायचे?
लहानपणी गुळ खाये.
हा.
पंधरा वर्षाचा होता, चौदा पंधरा.
हा. अच्छा.
इतका गुळ खाये की वीस किलोची भेंडी एक महिन्यामध्ये खाईच आहे.
अरे बापरे, <laughs> वीस किलोची? बाप रे बाप. <laughs> ऐक.
होता पन्नास रुपये क्विंटल.
हा. अच्छा, आणि आता काय भाव आहे?
पापड.
<laughs> आता किती महाग झाला ना? मग तेव्हा आपण भरून ठेवायला पाहिजे होता.
अरे भरलता, पण शंभर रुपये किलो भरलता.
अच्छा.
भरलतानी
<laughs>
दुकान टाकलं, गुळ खाणं बंद.
बंद. दुकान टाकलं, गुळ खाणं बंद.
तो इक्याचा तो इक्याचा.
खाणं बंद आणि विकणं सुरू. <laughs> मग आता जायचं दुकानात,
बरं झालं तर पाहू.
जाऊ आपण, मोठं करू दुकान आपलं. स्वामी <laughs> सांगा त्यांना, स्वामींना.
आणि मला बरं कर आणि चांगलं कर, तुला त्या याच्यावर येऊ दे.
लवकर ना. गोष्टी सांगा. आज कोणती गोष्ट सांगणार तुम्ही? कोणता बाजार? आपली यादी बाकी आहे ना दुकानाची, बाकी आहे ना आपली यादी. मग ती कोण सांगणार पुढची यादी? मला सगळे भाव माहिती पडले पाहिजे ना, है ना? तुम्ही काय बोलले होते? तुम्ही मला रात्री प्रॉमिस केलं होतं ना की मी तुला उद्या सगळं सांगेन. मग आपली यादी बाकी आहे अजून. झाली? बघू झाली का? होते होते.
म्हणजे
Thank you.
पाया पड आबांच्या. हे मी तुला सांगायला नकोय मोक्षू. उठ, गेट अप फ्रॉम there. उठ उठ. आहे व्यवस्थित व्यवस्थित ना बेटा.
तसेच तर पळतात.
काय तू असा. <laughs>
मोठा होय रे बाबा,
डालू ना मोठा.
मोठा होय.
शिकून शिकून मोठा हो. ताट दे ना.